नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे चाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली एकशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली तीनशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती चोपडा आवक आली साठ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे बासष्ट रुपये जात आहे बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आले दोनशे सदुसष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पाच रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली दोन क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर आवक आली तीनशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे एकाहत्तर रुपये जात आहे.